नमस्कार मंडळी, खेड्यातील जीवन या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सकाळ सकाळ आलो इकडं ड्रीप उघडून बांधायची आणि मल्चिंग वाढायचा तुकड्याला आपल्याला खरबूज लागून करून घ्यायची. आपली लागणीला लेट व्हायला लागले, उन्हाळ्यात पुन्हा सेटिंग व्हायला त्रास होईल म्हणून आपण बाहेरचे लेबर लावून काम करून घ्यायला लागलो. आता तर शक्यतो लेबर लावत नाही, पण स्वतः करतो, पण आपण ती करायला लागलो, लेबर लावून करायला लागलो काम. एक लेबर बी आलं,
लेबर आलेलं आहे आता.
दूध चौघ झाला काय? चौघच
जरा पुढं
बारक्याला आणलंच नाही काय?
चला तेवढं बांधून घेऊ. ती गेले ते वरच्या कडेला लेटर बांधायला, नळ्या बांधून घ्यायचे ते वरच्या कडेच्या बांधते ते. आता मी खालच्या कडेच्या बांधून घेते आणि गडी आले ते मल्चिंग पेपर वडायला, ओढून घेते ना ती सरसर. चला इकडं मल्चिंग पेपर हातरायला सुरुवात केली. 6 बोत झाले ते वडून. 6 बोत अर्ध्या तासात नाही पण 20 मिनिटात 6 बोत बोडून झाले ते. आता राहिलेले लगेच होते. ही 2-3 तासात लगेच घरी निघून जाते, म्हणजे दुसऱ्या प्लॉटवर जाणार आहेत खाली. आमच्या चुलत दिराच्या प्लॉटच्या वर टाकून ठेवलं होते त्यांनी, आणि तिथं पण वडायचे मल्चिंग पेपर. आणि बघा किती फास्ट वडते ती, त्यांना सवय असते वडायची. आणि इकडे चाललं आहे आमचं ड्रिप बांधायचं, म्हणजे ढिल्ल्या लूज होत नाही त्या. तर मल्चिंग पेपर हातरून बोळं पाडून झाले ती आणि गडी निघाले ते. ह्याने पण गड्यांच्या मागं मागं यायला लागले. झालं का सगळं?
इतकं उशीर झाला.
गुरपान धावायची राहिली होती.
झालंय ओढून झालं आता, लागून करून घरी जाऊ.
हां
एक लावून.
बरं, चालले मग मी माळावर. आपल्याला लावायचं आता खरबूज बी. त्यावर गेले ते पुढं माझी गुरं पाणी दावायची राहिली होती, गुरं पाणी दावली आणि आता मी सुद्धा निघाली माळावर. आता खरबुजाचं बी लावायचं दुपारपर्यंत आणि दुपारनंतर जेवणाची सुट्टी करायची आणि जेवण झालं की मग भुईमुग खुरपायला सुरुवात करायची. चारच सर राहिले ते आता भुईमुगाचं पाणी द्यायचं उद्याच्याला, तोपर्यंत चला आता आपण जाऊया माळावर. आता आली मी माळावर आणि बायांचं चालू आहे हे करायला, खरबूज लावायला. आणि हे बघा खरबुजाचं बी घेतलं आता मी, आता लावायला सुरुवात करते.
माती भरायची असते.
कसं लावताय आता?
बघ.
वरून माती टाकायची का?
माती नसेल तर बळत घ्यावी लागते माती. दगड काढायची, हे असलं वडून काढायचं ही.
मल्चिंग पेपर्स.
हं, ठेवायचं नाही ते मधोमध बी लागला पाणी उगवल्यावर काय खरं नाही मग. त्याचं खोटं लागेल त्याला काय पुन्हा.
बरं.
बरा विचार नाही. मुलका मागाची बे नीट लावायचं.
बरं.
खोलग्यात माती भरायची, असं इकडं वाढायचं नाही फटता, असं इकडं घ्यायचं असं.
बरं.
जिथं असं खोलगायची तर माती भरायची आणि मग लावायचं. असं माती भरल्या वरच्या वर बी राहते. काळजी घेऊन चांगलं लावा पटापटा, मध्यभागी बी लावा.
हां.
उरका सरा सरा म्हणजे एवढं लावून खाली जायचे आपल्याला.
बरं बरं.
माझी एखादी पात घेऊ लागा सगळी.
खरबूज लावून घेऊ आता. तर खरबुजाची लागण झाली, दुपारचे वाजलेत 1:30 आणि चला आता घरी जायचं भीम खुरपायला. जेवण करायचं आधी, मग भीम खुरपायला जायचं. जाता जाता आपण न्यायचं गवत शेळींना काढून, आजी काढतात त्यात शेळींना गवत. आत्याची पात लागली, आत्या बसले ते तिथं. गुडघा दुखते पण लावते ते. किती राहिलं तुमचं?
125.
125 एवढं राहिलं माझं. माझ्या ह्याच्यात मात मस्त ते एका बीमध्ये, एका पुडीमध्ये किती बी राहिले ते ती.
पाच झाले. पाच टाका. हे ह्याच्या टाका आणि परक्यात वाटायचं.
हाड हाड. इथं आजी काढत होत्या शेळ्यांना गावात, मग गेल्या घरी. आता आमची पण सुट्टी झाली. मग आता गवत काढून घेते मी. एवढं काढलं आजीनं, अजून थोडंसं काढते, म्हणजे शेरडांचं वागते. हे असलं मोठं मोठं गवत काढून घेते आता शेरडांना, तोपर्यंत होतंय सगळं. मग जेवण करायची. तर टाकले शेरडांना सावलीला वैरण, खायला लागले तर वैरण. पाणी संपले, पाणी टाकते. म्हणजे बिनगुरी झालं त्यांचं. पाणी आहे अजून त्यात. करडं बाहेर निघले आता, करड्यांना आतमध्ये टाकते. दुपारची जेवणं ती झाली ती आणि आम्ही निघालो आहे आता. बेमुगातलं खुरपायचं कॅन्सल केलं, कारण का टमाट्यातल्या बोळातलं गवत काढायचं आहे, कारण संध्याकाळी 4 वाजता आले की औषध सोडायचं त्याला. टमाट्यामध्ये खूप गवत झालं आहे, ते गवत काढलं म्हणजे औषध सोडायला, कारण का औषध सोडलं तर ती गवत ही शोषून घेते. त्याच्यामुळं आधी टमाट्यातलं गवत काढायचं, मग उद्या त्याला भुईमुग खुरपून घ्यायचा. तर बघा आपला गहू कसा दिसतोय. आणि गव्हाला पाणी दिले आणि जर आपला गहू वाळायला लागला आता. चला मग आता टमाट्यातलं गवत काढायला जाऊया. तर आता आम्ही आलो आहे टमाट्यामध्ये आणि इकडं बघा गोटे आंब्याला तोर लय आलाय. इथं जांभळीचं झाड आहे, हे बघा. बघा हे आपला टमाटा आहे, त्याला फुलं कळी लागली टमाट्याला. आणि लवकरच आपल्याला ह्याचं फाउंडेशन करायचं आहे, वेळू हातरायचे आहेत, ते तुम्हाला दाखवलं जाणार आहे. आणि आता आपण टमाट्यामधलं गवत काढून घेऊया.
गवत लय निघतंय का नाही? होय. हा आजी गेली का? हाय
हाय की.
पिपळची आजी.
आई जायची.
आता जायची काय? होय. पप्पा काय करते ते?
पप्पा आता घरी जेवण करून मला मोठं कर.
तू जेवली का?
हा.
काय खाल्लं?
तुकडे.
तुकडे. बर. आणि काय आज कुठला डे होता? Pink day झाला का मग आज पिंक डे?
हा. हा.
होय. बर, जेवली म्हणायचं तू? हा चल मग आता आम्ही गवत काढतो हो.
हा. कशाचं?
तर झालंय आता, एकच बोध राहिला गवत काढायचा इकडं.
झालं आहे सगळं?
हा हां, सगळं झालं की अगं काढून.
काढून झालं? एकच लाईन राहिली.
एकच लाईन राहिली अगं. आता तेवढी लाईन काढून टाकायची आता आणि गवत गोळा करायचं
आणि पुन्हा जायचं घरी.
परत जायचं घरी. परत मी नाही यायची, मी पप्पाला इथं औषध सोडायला थांबायचे. पप्पा मी औषध सोडायचं इकडं टमाट्याला ग.
का?
हां, टमाटे मोठे व्हायला.
मी बी थांबते.
बरं थांबतो. टमाट्यातलं गवत गोळा करू नका, गोटोडं बांधून ठेवलंय. आणि इथं राधा आपली काय करते? राधा काय करते?
खेळ भांडी कुणी बनवते.
भांडी कुंडी बनवती?
दाखवू का?
दाखव ना. तर इथं चिखलाची भांडी बनवती राधा आमची. काय बनवती का?
वाट्या.
वाटी. बघा छानशी वाटी बनवली राधाने आमच्या, छान बनवली सुंदर. आपण गवत गोळा करून दिले आणि हळूहळू इकडे दिवस मावळायला लागलाय. आणि सर्वांना जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण अशाच छानशा अशा व्हिडिओमध्ये.